नमस्कार. स्वनिल फाऊंडेशन संचलित मुलांसोबत वाढताना पालकाभ्यास मंडळाच्या वतीनं जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं एक पत्र तिच्यासाठी हा पत्रलेखन उपक्रम पालक आणि मुलांसाठी आयोजित केला होता. पालकांनी कोणत्याही स्त्रीला आणि मुलांनी आपल्या आईला पत्र लिहायचं होतं. आवडत्या व्यक्तींच्या पत्रांची वाट बघणं, पत्र येणं आता खूप दुर्मिळ झालंय. ती मजा पुन्हा अनुभवण्यासाठी हातानं लिहिलेलं पत्र पाठवायचं अशी कल्पना होती. या कल्पनेला पालकांचा आणि मुलांचा मस्त प्रतिसाद मिळाला. भरपूर पत्र आली. त्यातली ही काही निवडक पत्र. वाचन स्वर आहे स्मिता पाटील आणि सीमा महाबळेश्वरकर यांचा. तंत्रज्ञान सहकारी आहे मीडिया विद्याचं. हे पत्र आहे अश्विनी बर्वे यांचं. प्रिय सखे, काय पसरलेलं असतं आपल्या मनात माहिती नाही, किंवा आहे पण नाही असं काहीतरी. मला काहीच कळत नाही. जंगलात गेले तर दाट झाडी होती आणि गर्द अंधारही होता. तो कुठे मनात इथं तिथं पसरलेला असतो. कालपर्यंत तो मला दिसत होता आणि आज तो नाही. असा अचानक नाहीसा होणारा तो नाहीये हे मला माहिती आहे, कारण कोणालाही आपल्या मनातला अंधार असा घालवता येत नाही. तो आपल्यालाच स्वतःची बॅटरी लावून उजळावा लागतो. प्रकाश झोत सुद्धा झेपेल इतकाच टाकायचा, म्हणजे तो अचानक गुप्त होऊन अचानक येत नाही. मी तुझ्या सोबतीनं शोधत राहते त्याला. कड्या कपारीत तो लपून राहतो. त्याला थोडंसं खाद्यसुद्धा पुरतं. म्हणून वेळीच त्याला उपाशी ठेवण्याचं कसब मी इतक्या दिवसात मिळवलंय. पण त्या अंधारात मी कधी गेले हे मला कळलंच नाही. अगं कोणालाच ते पटकन कळत नाही. अचानक आपल्या तोंडातली वाक्य बदलतात. त्यावेळी आपल्याला वाटतं आपण वास्तव बोलतोय. आजूबाजूला दिसतं तेच तर सांगतोय. स्वतःला आजच्या काळातले भाष्यकार वगैरे समजायला लागून आपण वेगळीच वाट धरतो. सुरुवातीला वाटतं की ही काही पायवाट नाही, सगळेजण या रस्त्यावरून चालायला. आपली वाटच वेगळी, आपले विचार वेगळे, त्यामुळे या वाटेवर फारसे कोणी वाटसरू नसणारच. म्हणून सगळ्यांवर कोरडे ओढत आपण चालत राहतो. दमतो काही वेळेस. स्वतःचा श्वास सुद्धा ऐकायची सवय राहत नाही, इतके बहिर्मुख होत जातो आपण.
मग अचानक एका काळोखात अडकतो. हाताशी पायाशी काहीच लागत नाही. समुद्रावरची बारीक रेती भरतीबरोबर जशी पायाखालून सरकते ना, तसंच काहीतरी सरकलंय हे कळतं. सुरुवातीला सरकलेली वाळू हातात धरायला आपण बघतो, पण नाही ग, ती सरसर निघून जाते. आणि मग विचार येतो, आपलं असं काय आहे? त्यावेळी त्यावेळी तू कधी काळी हातात हात दिल्याची ऊब जाणवते. मग स्वतःला जागं ठेवत मी प्रकाशाची वाट धरते. जग सुधारण्यापेक्षाही आपणच आपल्याला सुधारणं जास्त दमवणार आहे. अशीच सतत दमणारी मी आणि त्यावर झुळूक होऊन स्मित करायला लावणारी तू. मी अशीच हरवत चाललीय. काहीतरी सारखं माझ्यावर कोसळतंय आणि मी गाडली जातीये. हळूहळू वर येते आणि परत सापडेनाशी होते. कधीतरी स्वतःचा हात आणि बोटं बघते तेव्हा आंधळे आणि हत्तींची आठवण येते. मग मी स्वतःलाच म्हणते की हीच ती बोटं मला लिहू देणारी आणि न देणारी. मग कधी पाय दिसतात आणि म्हणते की हेच ते पाय हवं त्या ठिकाणी नेणारे आणि जिथं जायचं नाही तिथे सुद्धा ओढणारे. डोळे तर अजिबात देखणे नाहीयेत माझे, पण मला सगळंच काही बघायचं असतं. जे बघावं असं असतं तेही आणि जे पाहिलं नाही तर काहीही बिघडणार नाही असंही. पण तरीही मी ते बघतेच. मग हे सगळे अवयव आणि त्यांचे त्या त्या संबंधी काम म्हणजे मी आहे का? हा प्रश्न सतावतो आणि सतावत नाही पण.
Sample complete. Ready to continue?